आपण तीन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू, परिपत्रक निर्गमित. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण यांची माहिती देण्याबाबत करावयाची कार्यवाहीबाबत आपण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चार टक्के डी ए वाढबाबत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता डी ए हा एक महत्त्वाचा आर्थिक लाभ आहे. महागाईच्या कमी क होणाऱ्या खरेदी शक्तीची भरपाई होणार करण्यासाठी हा भत्ता दिला जातो. केंद्र आणि राज्य सरकारी दोन्ही आपल्या कर्मचाऱ्यांसाठी वेळोवेळी डी एमध्ये वाढ जाहीर करतात. सध्या याविषयी काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी डी ए वाढ. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात नुकतीच ती तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. जर ही वाढ झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्के होईल. ह्या निर्णयामुळे सुमारे एक पॉईंट दोन कोटी केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्ती वेतनधारकांना होणार फायदा होणार आहे. या घोषणेची कर्मचाऱ्यांकडून आतुरतेने वाट पाहिली जात आहे आणि लवकरच ती होणे अपेक्षित आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी डी अपडेट. महाराष्ट्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ केली आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जाहीर केलेल्या निर्णयानंतर राज्य कर कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के झाला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आली आहे असून वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या ऑगस्टच्या पगारात जमा करण्यात आली आहे. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात चांगली वाढ झाली आहे. महागाई भत्त्याची गणना कशी केली जाते? महागाई भत्त्याची गणना एक विशेष सूत्र वापरून केली जाते, जे औद्योगिक कामगारांसाठीच्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशकावर आधारित असते. आधार महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय मागील सहा महिन्याच्या A I C P I I W निर्देशकांच्या आकडेवारीवरील अवलंबून असतो. वर्षभरात दोन वेळा वाढ. महागाई भत्त्याची घोषणा वर्षातून दोन वेळा होते. एक घोषणा जानेवारी ते जून या कालावधीसाठी असते, ती साधारण मार्चमध्ये केली जाते. तर दुसरी घोषणा जुलै ते डिसेंबर ह्या कालावधीत असते, जी साधारणतः सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये केली जाते. या आकडेवारीनुसार महागाईचे प्रमाण वाढले की कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ताही वाढतो, ज्यामुळे महागाईचा त्यांच्या जीवनमानावर होणारा परिणाम कमी होतो. निष्कर्ष: सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता ही एक महत्त्वाची आर्थिक मदत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लवकरच पुढील महागाई भत्त्याची घो घोषणा अपेक्षित आहे, ज्यामुळे त्यांचा पगार पुढे वाढेल. त्याचप्रमाणे राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात वाढ केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जुलै दोन हजार पंचवीसमध्ये महागाई भत्ता वाढ होणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू. परीक्षा होणार आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती एन एम एम एस परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस ही रविवारी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी येत्या आठवीच्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन आवेदनपत्रे परीक्षेच्या अधिकृत वेस वेब संकेतस्थळावर W W M S C E Pune dot in हे तसेच H T T P S M S C E N M S dot in ह्या लिंकवर बारा डिस सप्टेंबर रोजी दोन हजार पंचवीसपासून उपलब्ध होणार आहेत. सदर परीक्षेबाबतचे सविस्तर माहिती पत्रक, अर्ज भरण्याच्या सूचना किंवा आवश्यक माहिती परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवारला परीक्षा होणार आहे. पै येत्या आठवीसाठी अर्ज भरण्याचे संकेतस्थळ W W M S C Pune dot in, H T T प्रमाण M S C N M S dot in. पात्र विद्यार्थ्यांनी वेळेत ऑनलाईन अर्ज भरून शिष्यवृत्ती परीक्षेसाठी नोंदणी करावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून करण्यात आले आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक ह्याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. तिसरी अपडेट पाहूया. वरिष्ठ राज्यात वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र मिळण्यास आता मार्ग मोकळा झालेला आहे. वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाची यांची माहिती आता सर्व राज्यात भरून द्यायची अशी एक प्रकार उदाहरण इथे या ठिकाणी दिलेले आहे. सदर गुगल फॉर्म वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणार्थी तालुका सिवडे सोयगाव यांचे प्रमाणपत्र तयार करण्याचे तयार करण्यात आलेलं आहे. माहिती मराठीमध्ये दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत भरावी. मुदतीनंतर आलेली माहिती प्राप्त न झाल्यास प्रमाणपत्र तयार होणार नाही याची नोंद घ्यावी. गट गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती सिल्लोड अशा या ठिकाणी अशा प्रकारे माहिती भरवायची आहे. प्रशिक्षणार्थीचे संपूर्ण नाव, तालुका, रोल क्रमांक, रजिस्ट्रेशन I D, शाळेचे नाव अशी माहिती द्यावयाची आहे आणि ह्या फॉर्मसाठी वीस रुपये फीस लागणार आहे आणि सबमिट करायचे आहे. नंतर तुमचे स नंतर तुमचे सर्टिफिकेट ही माहितीनुसार मिळणार आहे.